बाया काय झालं?
सांगतो तुला काय झालं.
मार्केट कुठं आलं?
समाज समाज बदनाम करतोय तर शूटिंग कर.
आवाज चालत नाही.
अरे ऐकून तू परमिशन घेतलं का रे मंडपाची? घेतलं परमिशन?
हे काय साहेब आहे?
दिली परमिशन का मग उठलं आंदोलन? आंदोलन का उठलंय? ते काय आंदोलन का आंदोलनाची जागा आहे का? जागा आहे का आंदोलनाची? आंदोलन जागा आहे का ही? हा? गेले तेवीस तारखेपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर बहुजन क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई दिवाण हे स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष संबोधले जातात आणि त्यांनी कराड शहरातल्या अवैध व्यवसाय जे कराड शहरामध्ये तालुक्यामध्ये चालू आहेत ते पूर्णपणे बंद व्हावेत या अनुषंगाने त्यांनी अमर उपोषणाचा इशारा दिला होता आणि सव्वीस जानेवारीला त्यांनी विष प्राशन करून स्वतःचं आयुष्य संपवण्याचा पोलीस प्रशासनाला इशारा दिला होता. मुळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जो स्मारक आहे त्याच्यासमोर आत्ताच्या इतिहासामध्ये कधीही असं आंदोलन किंवा ठिय्या आंदोलन कधीच झालं नाही. त्या अनुषंगाने त्यांनी तेवीस तारखेला त्या ठिकाणी बसल्यापासून मी त्यांच्या सहवासामध्ये आहे आणि त्यांच्या चर्चेमध्ये आहे. मी त्यांना एकच सांगत होतो की तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन, बाबासाहेबांचं संविधान घेऊन, तर ह्यामध्ये तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या काही आर्थिक गोष्टीमध्ये तर तुम्ही या ठिकाणी तर तडजोडी कर करणार असाल तर हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. पण आत्तापर्यंत बाबासाहेबांच्या फोटोचा, बाबासाहेबांच्या जयघोषणेचा कुठेतरी उपयोग करून एखाद्याला भीती दाखवून मग कराड शहरामध्ये जे अवैध व्यवसाय चालू आहेत त्यामध्ये उत्पन्न शुल्क असेल, पोलीस प्रशासनाच्या अखत्यारीमधला विषय असेल किंवा अन्य महसूल विभागाच्या अखत्यारीमधला विषय असेल, कोण पण उठतंय आणि त्या तहसीलदार कार्यालयाजवळ आंदोलन करत बसतंय. मुळात पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व उत्पादन शुल्क ह्यांची तीच जबाबदारी आहे की त्या त्या ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी होतात त्या आणि त्या कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. परंतु या ठिकाणी कराड शहरामध्ये जे काय मटक्याचा व्यवसाय असू द्या, ताडीचा व्यवसाय असू द्या किंवा अन्य काही व्यवसाय असू द्या, या संदर्भात कितीतरी अनेक संघटनेने आंदोलन केलेले आहेत, पण त्याचा कुठंही पूर्णपणे असा त्याचा ठोस निर्णय झालेला नाही. त्या अनुषंगानं राजूभाई दिवाण बाबासाहेबांना स्मरून बसून त्या ठिकाणी म्हटले की मी या ठिकाणी आर्थिक कुठेही तडजोड करणार नाही, मी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत मी कराड शहरात नव्हे तर कराड तालुक्यातला पूर्णपणे व्यवसाय बंद करण्यासाठी मी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचा त्याग करून मी या ठिकाणी बसणार आहे. या संदर्भात सुद्धा पोलीस प्रशासनसुद्धा आमच्याशी हातमिळवणी करून शक्यतो उद्या सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळे आंदोलन संपुष्टात यावं अशा पद्धतीने ते मला विनंती करत होते. परंतु कराडातले आमच्या बुधवार पेठेतले बांधव की या ठिकाणी आंदोलनाची जागा नाही, हे या ठिकाणी कसं काय आंदोलन बसलं, या ठिकाणची आंदोलना करण्याची गरज आहे का, अशा अनुषंगाने आमचे बौद्ध बांधव तरुण वर्ग वारंवार तिथं प्रश्नावली विचारत होते. त्यामुळे तिथं वादविवाद होऊ नये म्हणून अगदी मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी दिवस दिवसभर बसत होतो. अगदी रात्रीसुद्धा त्याचा पाठपुरावा घेत होतो की या ठिकाणी एकमेकामध्ये वादविवाद होऊ नये. या अनुषंगाने मी त्याच्याशी चर्चा करून सकाळीसुद्धा मी राजूभाई दिवाणशी मी चर्चा केली की आपल्याला सगळ्या पत्रकारांना समोर ब बसवून बोलवून आपल्याला पूर्णपणे पोलीस महसूल आणि तुमचे उत्पन्न शुल्कनी काय काय कारवाई केल्या ह्या संदर्भात त्यांनी प्रेस घेऊन त्यांनी सांगाव्यात आणि आपल्याला समाधानकारक वाटल्यानंतर आपण या ठिकाणी आंदोलनापासून प्रवृत्त व्हावं. हे सर्व ठरलं असताना शंकेचा वाव म्हणून नव्हे तर जे आंदोलनकर्ते आहेत त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी आंदोलन करून खरोच समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलं का, किंवा समाजामध्ये खरोखर तरुणांसाठी किंवा अन्य कोणासाठी प्रामाणिकपणे काम केलं हे सुद्धा तपासावं. या ठिकाणी इथून पुढं त्या बाबासाहेबांच्या अवतीभोवती कुणी अशा पद्धतीनं अवैध व्यवसायावरती आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुणीही त्या ठिकाणी बसू नये म्हणून मी स्वतः भीमशक्ती सातारा जिल्हा अध्यक्ष व त्या बुधवार पेठेतला नागरिक आणि एक बौद्ध बांधव म्हणून मी त्या ठिकाणचा जो मंडप होता तो मी पेटवून टाकलेला आहे. पोलीस प्रशासन डोळ्यावर पट्ट्या बांधून बसतं का? उत्पन्न शुल्क काय करतं? त्यांची जबाबदारी आहे ना, त्यांची कर्तव्य आहेत ना. वारंवार कितीतरी संघटना निवेदन देतात आणि तरीही दोन चार दिवस फक्त तेवढ्यापुरती कारवाई होती, परत जैसे ती परिस्थिती राहते. मला पोलीस प्रशासनाला आव्हान आहे, जी आपली जबाबदारी आहे ती आपण पारदर्शक करावी कराड शहरामध्ये. कारण गेल्या डी वाय एस पी गुरवसाहेब असतील, मितेश गट्टे असतील, जे जे डी वाय एस पी असतील त्या त्यावेळेला खरोखर जी कराड शहरावर जी दहशत होती ती पूर्णपणे दहशत गमावलेली आहे. चौका चौकात ताडीची दुकानं, बाकीचे व्यवसाय, अन्य बरेचसेच काही व्यवसाय या कराड शहरामध्ये सुरू झाले आहेत. त्यामुळे तरुण वर्ग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, नशाहीन झालेला आहे. मी सुद्धा एका संघटनेचा पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, परंतु खरोखर एकाला न्याय देण्यासाठी मी सुद्धा आक्रमक आंदोलन केलेले आहेत. पण माझा उद्देश, माझा हेतू की त्या गरिबाला न्याय मिळावा, त्याच्यावर अन्याय झालेला दूर व्हावा. राहिला प्रश्न अवैध व्यवसायाचा, अगदी तुम्हाला कुठली गोष्ट न मिळाली म्हणून तुम्ही चिडून जाऊन काही गोष्टी करत असाल आणि त्यांच्याकडून पाहिजे अशी गोष्टी तुम्हाला मिळाली नाही म्हणून तर तुम्ही काही गोष्टी करत असाल तर ते चुकीचं आहे. मी गेले दोन दिवस जे आंदोलन चाललं होतं त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि सव्वीस जानेवारी आणि बाबासाहेबांचा वापर करून आपण पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, उत्पादन शुल्कावरती प्रेशर आणून तर तुम्ही या ठिकाणी तर चुकीच्या काही गोष्टी करत असाल तर ते बरोबर नाही. इथून पुढं ज्या उद्देशानं आपण बाबासाहेबांची प्रतिमा किंवा बाबासाहेबांचं नाव घेऊन तर तुम्ही चुकीच्या गोष्टी करत असाल तर इथून पुढं माझ्यासारखे शंभर कार्यकर्ते, पदाधिकारी ते आंदोलन उधळून शिवायला राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला, उत्पादन शुल्क खात्याला मी आवर्जून एक विनंती करतो की जी आपली जबाबदारी आहे ती आपण पार पाडावी. अन्यथा आत्तापर्यंत कराड शहरामध्ये जे पाठीशी पाठीमागे जे आंदोलन झालेले आहेत तीच पुढं परत मला आंदोलन करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी करू नये. आज उत्पादन शुल्कसुद्धा काय ठिकाणचे अवैध व्यवसाय कशा पद्धतीने चालू आहेत, काय आहेत याच्यासुद्धा बारकाईनं लक्ष द्यावं. आज तीन दिवस उपोषणाला माणूस बसल्यानंतर तुम्ही त्रेचाळीस शेहेचाळीस कारवाया दाखवताय, परंतु ह्या कारवाया म्हणजे तुमची ज दररोजची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासनानं सुद्धा म्हणजे अगदी तुमच्या अंगावर आल्यानंतर तुम्ही त्याच्या हातापाया पडण्यापेक्षा तुम्हीच पारदर्शक काम करा, जेणेकरून आमचासुद्धा तुमच्यावरती विश्वास वाढेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा असे आंदोलन तर मंडप घालून तर या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती तर झाली तर त्याला इथून पुढं अगदी पूर्णपणे आज जसं केलं कृत्य त्या पद्धतीने केलं जाईल, एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.